हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे अबोली आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं Dreamlife या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. बाकी पाठीमागे तिकडे स्वरा झोपलेली आहे आणि सकाळ झालेली आहे. घरामध्ये प्रचंड पसारा आहे, कारण रात्री आम्हाला बाहेरून यायला उशीर झालेला होता. दुसरी गोष्ट, आत्ता वाजलेले आहेत तर जवळजवळ 8:15 ते 8:30. प्रकाश भरपूर येतो आहे घरामध्ये आणि टेरेसवर वगैरे तुम्ही पाहू शकता. इकडे जो डबा ठेवला आहे ना दुधाचा, तर रात्री स्वराने आणली होती मांजर घरामध्ये पकडून. तर त्या मांजरीमागे खूप मोठं रामायण घडलेलं आहे, म्हणजे इतकी रडारड केली ना त्यांनी तिच्यासाठी. तर ते मी तुम्हाला I think सांगितलं आहे पुढे ब्लॉगमध्ये, नसेल सांगितलं तर मी सांगेलच तुम्हाला. तर आता पटकन बनवते मिस्टरांचा नाश्ता किंवा जेवण आणि शेवभाजीच करायची आहे आज. त्यात माझ्याकडे आज शेवसुद्धा कमीच होती, तर ते म्हटले चल जाऊ दे, जेवढी आहे तेवढी कर. पण मला नंतर मग एक आयडिया सुचली की ना एक आपलं काय म्हणतात त्याला, काठी शेव वगैरे काय म्हणतात, तर ते फरसाण आणलं होतं त्यांनी, जाड शेव आणि त्यामध्ये थोडीशी पापडी असंच होतं, जास्त काही नव्हतं, बारीक शेव. तर म्हटलं आज त्याची करू. माझ्या एका आत्या सासूबाईंनी मला सांगितलं होतं की फरसाणची भाजी पण छान लागते, तर म्हटलं चला आज ट्राय करू, बघू मिस्टरांना समजतं आहे का ते खाताना असं. तर ते तर काय बोललेच नाही खाताना की काय आणि काय नाही, छान झाली भाजी बस एवढंच. आणि त्यांचं उरकून वगैरे ते नंतर मग गेले. ओके, तर आता स्वरा पण उठलेली आहे. सो आता स्वराचं पण आवरलेलं आहे आणि स्वरा इकडे माझ्यासाठी म्हणजे आमच्या दोघींसाठी मस्तपैकी करते चहा. इकडे बघा बरं, आधी चहा ओतून घे, नाही तर सगळी वाट लागल.
Concentrate.
Concentrate concentrate. मला जास्त. तिचे पप्पा आत्ताच गेलेले आहेत. Good morning, say hello to all.
Good afternoon.
हां, किती वाजले आता? 10:30 झाले असतील.
11, 11.
मस्त असा चहा बनवलेला आहे आणि आज आम्ही दोघी चहा आणि फरसाण खाणार आहे. स्वराला अजून सुट्ट्या नाही लागल्यात, 1 मेपासून 2 मेपासून अशा सुट्ट्या आहेत, तिला स्कूल आहे, पण आज तिला सुट्टी होती. इलेक्शनचं काहीतरी ड्युटी असेल शिक्षकांना, त्यासाठी सुट्टी दिलेली आहे. आणि सुट्टी असली की तिचा फेवरेट नाश्ता असतो चहापोळी, बट आज आम्ही चहापोळी नाही खाणार, फरसाण आणि चहा खाणार आहे, पिणार आहे. आणि नंतर मग खिचडी वगैरे करू आम्ही दोघीच मस्तपैकी. तर म्हटलं चला आज तू चहा कर मस्त तुझ्या हातचा. सो तिने केलेला आहे. तर हा माझा चहा मस्त, हा स्वराचा, आणि यामध्ये आम्ही खाणार आहोत मस्तपैकी फरसाण. मला खूप आवडतं ॲक्च्युली, थोडं लालवालं आहे ते, फिक्कं असतं ना फरसाण, ते खूप आवडतं आम्हाला दोघींना पण आवडतं. सो असं आहे.
चलो आता मी नाश्ता करतो आणि नाश्ता करताना मस्तपैकी आमच्या सिरियल्स असतात त्या लावणार आहे. दोनच बघतो आम्ही, एक ब्लॉग आणि एक सिरियल, ते आमचं फेवरेट आहे, बाकी काही नाही. बाकी माझं काम झालेलं आहे लिखाणाचं सकाळचं, तर ते माझं सिक्रेट आहे, ते मी कोणाला दाखवत नसते, असं आहे. आणि आता आम्ही करून घेतो नाश्ता. चलो मग पुढचं बघू काय. तसं आज निवांत आहे आणि आज बिल्डिंगमध्ये आमच्या म्हणजे लग्न पण आहे, तर हळदी आहेत त्याच्या, उद्या लग्न आहे तर आज हळदी आहे, तर तो पण आवाज असणार आहे, बॅकग्राऊंड म्युझिक चालूच आहे, म्हणजे मध्ये मध्ये त्यांचं साऊंड चालू होतं, त्याच्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हर करते. घंटागाडी पण आलेलीच आहे. तर चला आधी कचरा टाकून येते आणि त्याच्यानंतर मग नाश्ता करते. चलो आगे आगे देखो होता है क्या.
नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता पाणी भरायला लावले, त्याचा कदाचित आवाज येत असेल तुम्हाला, म्हणजे कपडे भिजत टाकायचे. आणि एक सिरियल बघून घेतली आमची, नंतर मग जेवताना आमचा vlog असतो तो बघतो आम्ही. आणि त्यानंतर म्हणजे आत्ता थोडा वेळ मग 10-15 मिनटं थोडंसं रील्स शूट करून घेते मी, म्हणजे नाश्ता झाल्या झाल्याच. आणि स्वरा पण मग थोडा वेळ तिथं तिथं बघत बसते मोबाईल. तर आता ते झालेलं आहे आणि आता ती ना खाली गेली, काल जी आम्ही मांजर आणली होती ती शोधायला आता परत गेलेली आहे बाईसाहेब. तुम्हाला सांगते, त्या मांजरेच्या मागे इतकी रडारड झाली, म्हणजे ती मांजर राहायला तयार नव्हती घरामध्ये, मोठी मांजर होती आणि ती सारखी दाराजवळच म्याव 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 करत होती. आणि ही इकडे रडत होती स्वरा की का नाही राहते ती घरात, मला पाहिजे मांजर, मी किती प्रेम करते तिच्यावर. तर आता कोण सांगणार समजावून, सांगा बरं. तर असं आमचं कालचं सगळं संध्याकाळी नुसते रडारड चालली होती. तर ठीक आहे, आता ती खाली गेले परत शोधायला, तिला काय मी नाही म्हटले नाही, जा बाई. तर आता मी किचन आवरते, इकडं माझा पसारा पडलेला आहे ॲज युजल. आपण सकाळचा नाश्ता जेवण म्हणजे माझं भाजी वगैरे झालेली आहे, इकडे शेवभाजी वगैरे आहे. तर ते तिचं चाललं मला खिचडी बनव, तर शक्यतो आज तिला शिकवते खिचडी कशी बनवायची, कारण तिला खूप आवडते. तर आता मी किचन आवरते, तिला विचारते ती काय करणार आहे. आली वाटतं. तर अजून हॉल आवरायचा पडलेला आहे, तर आता हॉल आणि बेडरूम स्वराकडून आवरून घेते. बघू आता ती काय म्हणते. खाली गेली आहे, येते वाटतं, दाराचा आवाज आला. आली आहे का गं स्वरा? अरे आली का मांजर शोधून? भेटली? अशी कशी भेटेल ती?
हळदीची तयारी चालू.
हळदीची तयारी चालू आहे. हां, आमच्याकडे हळद आहे आज. सांगितलं वाटतं मी ब्लॉगमध्ये आधीच. मी काय म्हणते, मी भांडी म्हणजे किचन आवरते आणि तुला खिचडी खायची आहे का? मग तू आज खिचडी शिकशील का? शिक ना, खिचडीला काय लागतं, मी देते ना तुला करून बाकीचं. अय ॲटिट्यूड, अगं अय इकडे बरं, तू काय आवरते ते सांग आता, बोल.
तुझे
मग हे आवर, हॉल आवर, कपडे भिजव, तर काम तर करावंच लागेल ना.
नको.
routine शेअर करतोय मग काय माझं
आराम केलेला चालत नाही का?
काय routine काय दाखवू? स्वरा आराम करते, स्वरा आरामच करते.
आराम करते मी. आज माझी सुट्टी, आज मला आराम करू दे.
चल चल, मदत कर मला, मदत कर मला, कर मदत मला.
मला आधी बांधून आणून दे, मग करेन.
ए शटअप, ते नको करू. हे बघ, हे सगळं आवरून ठेव, माझी बुक वगैरे तिकडे ठेव आणि हे खुर्च्या वगैरे लावून ठेव.
यार.
मी किचन आवरते, त्याच्यानंतर कपडे भिजव. खिचडी शिकली असतीस ना आज?
मला येते.
येते तुला, मग कर तू. ओके, बघू थोड्या वेळाने, ते पहिले आवर सावर करून घे. तसं तर आजचा हा vlog आहे ना, तसा स्वराचा आणि माझं, म्हणजे स्वराचा आणि माझं routine तुम्ही म्हणू शकता की सुट्टीच्या दिवसाचं routine काय असतं आमच्या दोघींचं ते. आणि खूप दिवसांनी मॅडमची कलाकारी सुरू झालेली आहे. तर इथे हा तिने स्वतःच कॅमेरा सेट केलेला आहे आणि मी घरामध्ये नाही आहे, मी काही कामानिमित्त बाहेर गेले होते, तर तिने त्यामध्ये शूट करून घेतलं. आणि म्हणजे खूप वेळ लागणार होता या गोष्टीला, तिला ते ड्रॉइंग करायची होती ॲक्च्युली स्विच बोर्डच्या अवतीभोवती. तर मग तिने बरोबर ते टाईम लॅप्सवर कॅमेरा सेट करून ठेवलेला आहे आणि मस्तपैकी तिचं तिचं शूटिंग चालू आहे. कारण मी बाहेर जाताना दोन्ही मोबाईल आज घरीच ठेवले होते आणि एक काय तर मी तासभर आम्ही दोघे बाहेर गेलो होतो, अर्जंट काम होतं त्यानिमित्ताने. आणि मस्तपैकी तिने ही कलाकारी केलेली आहे. तर फायनल लुक मी तुम्हाला दाखवते नंतर, बट तिचं पण बघा तुम्ही प्रोसेस काय चालू आहे ती. प्रचंड ऊन आणि मी आत्ताच म्हणजे मी बाहेर गेले होते, माझं एक काम होतं छोटंसं, पण त्याला खूप वेळ लागलेला आहे, तिकडे गेले. आणि येता येता मी माझ्यासाठी आणलेली आहे ब्लॅक कलरची प्लाझो, कॉटनची आणलेली आहे, स्वराला पण आणलेली आहे योगासाठी, तर तिची शॉर्ट आहे. आणि काय आणलं, हां माझ्यासाठी स्लीपर आणली, खराब झाली आणि मला म्हणजे ही चप्पल खराब झाली आहे आणि मला 24 तास लागतात चप्पल घरात, 24 तास. हे बघा अजून लेबल पण नाही काढलं. एक मिनटं जरी मी चप्पल नाही घातली ना तरी माझ्या टाचा इतक्या दुखतात. तर ही डॉट डॉटवाली मस्त अशी साधीशीच आपली रेग्युलर यूजला आणलेली आहे, कम्फर्टेबल. अगदी 10 मिनटात प्लाझो म्हणजे सगळे एकाच ठिकाणी होतं ते, असं सेल टाईप. स्लीपर ही ब्लॅक कलरची प्लाझो अजून तसंच पडलं बॅग वगैरे. ही इसका नाडा आणि मस्त मिळाली फक्त 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. तर असं आहे. ब्लॅक कलरची प्लाझो मला लागतेच हमेशा, म्हणजे कोणत्याही ड्रेसवर पटकन घातलं का चालले. आणि मी शक्यतो मी वन पीस घालते ना, तर बरेच जणी म्हणजे आपण लेगिन्स वगैरे घालतो ना, तर मी प्लाझो घालणं प्रिफर करते. तर त्याच्यासाठी मला प्लाझो ह्या लागतातच. आणि घरी आले स्वराने मला एक सरप्राईज दिले क्यूटचं, ते मी नंतर दाखवते कारण ते अजून तिचं बनतंय, चालू आहे. तर आता मिस्टर मला सोडून गेले आणि घरी आल्या आल्या पहिले किंवा मग रुटीनचं जे काम असतं दुपारचं 3-3:30 वाजता, ते म्हणजे ताक बनवणं. तर 2 ग्लास मिस्टरांना ताक, 1 ग्लास मला, आणि हा आता स्वराचा आहे. सो तिला चल पकड, आली लाडात अवतार नुसतं घामाघूम झालेलं आहे.
काम करते ना.
खाली मस्त हळदीची तयारी चाललेली आहे, बायका वगैरे बसलेल्या आहेत, बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू आहे. तर आता पटापट माझं पण आता आवरते आणि म्हणजे घाई नाही काय, मला जरा 1-2 कामं आहेत घरातली ती, आणि मग संध्याकाळी हळदीला जाईल ते पण दाखवेल मी तुम्हाला थोडंसं. हाय ग, कंटाळा आलाय प्रचंड.
मी बघ किती ऍक्टिव्ह आहे.
कशात मोबाईल बघण्यात? <laughs> नाही नाही, आहेच. <laughs> Okay, तर मी तुम्हाला मगाशी म्हटले त्याप्रमाणे, आई ग लय पाय दुखतात, स्वराने काढलेलं आहे सुंदर असं ड्रॉइंग दाखवते.
ABCD.
हे आहे फायनल लुक, जे ती मघासपासून चाललं होतं आम्ही बाहेर गेलो तेव्हा. मस्तपैकी हे क्यूट माझ्यासारखे पांडा काढलेले आहेत तिने.
तुझ्यासारखी.
<laughs> छान मस्त. कशी केली ड्रॉइंग माझ्या लेकीनी सांगा बरं. मस्त मस्त, thank you, thank you very much. संध्याकाळी आत्ता वाजलेले आहेत तर संध्याकाळचे 6:30-7 आणि रेग्युलर स्वराचा योगा टाईम असतो, म्हणजे संध्याकाळचं ती करते, सुट्टी असो नाही तर काहीही असो. सध्या बाईसाहेबांनी वेट लॉस आणि जरा फिगर मेंटेनकडे जरा लक्ष दिले, म्हणजे देणं चाललेलं आहे. सो तिचं इकडे चालू आहे, थोडंसं मी ब्लर केलेलं आहे कारण तिने शॉर्ट्स वगैरे घातलेले आहेत, त्याच्यामुळे ते योग्य नाही वाटत दाखवणं, बट चालू आहे तिचा योगा. हे ती रेग्युलर करते अगदी न चुकता. जरी मी सांगितलं ना एका दिवशी नको करू तरी पण ऐकणार नाही, ती करणार म्हणजे करणार. आणि कोरियन ब्युटी आम्ही फॉलो करतो आहे, कोरियन त्या मुलींचा व्यायाम आणि ते सगळं. कोरियाचं भलतंच एक वेड आहे BTS वगैरेचं, तर ते आहे. तर चांगली गोष्ट आहे, व्यायामाची सवय आहे ना कोणाची का बघेना. आता तोपर्यंत मी माझी तयारी करून घेतली. खरं तर जेव्हा तिचा व्यायाम चालू असतो, एक्सरसाइज वगैरे, तेव्हा मी माझं स्वयंपाकाचं काम पूर्ण करून घेते. मग तिचा व्यायाम झाल्यावर लगेच मग आम्ही अर्ध्या तासात जेवायला बसतो. बट आज काय आपल्याला स्वयंपाक वगैरे नाही आहे रुटीनचा भाग, सो तयारी केलेली आहे मस्त. आणि हळदीला.
So we are ready to go. खाली गेला का? खाली फोटो काढू आपण.
आणि एवढा वेळ मी वरून लक्ष ठेवून होते हळदीचं. ॲक्च्युली माझ्या टेरेसवरून दिसत होतं की हळदीची तयारी सुरू झाली की नाही किंवा सुरू झालं की नाही कार्यक्रम. बट तो मेन जो मुमेंट असतो ना तो आमचा चुकला आणि आम्ही उशिरा पोहोचलो खाली. तोपर्यंत लोक हळदी लावून नाचायलासुद्धा गेले होते. तर मग काही नाही, आमच्या वाट्याला काहीच नाही आलं हळदीचं. फक्त आम्ही मग डान्स बघायला थांबलो, जेवण केलं आणि वरती गेलो. तर असा होता आजचा हा दिवस आणि असा हा आमच्या मायलेकींचा ब्लॉग. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. हा तिचा अभ्यास असतो तेव्हा संध्याकाळचा अभ्यास पण इन्क्लूड असतो, बट आज आम्हाला हळदीला पण जायचं होतं, त्याच्यामुळे काय अभ्यास वगैरे नव्हता. तर नक्की सांगा कसा वाटला हा आमचं साधं सिम्पल routine आणि हा vlog आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Bye bye.